Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीला विश्वास बसत नव्हता, काळ्या पाण्याने आपल्याला कळी निघाली ह्याची गॅरंटी नव्हती.
नव नव्हती.
खर्च
ही पंचवीस हजारात झालं नाही, ती पाच हजारात झालं.
हां, पाच हजार झालं.
पाच हजार झालं.
फेल गेलेली बाग आमची पूर्ण भरले.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी ज्ञानेश्वर चव्हाण. तर आपण आटपाडीमध्ये पुजारवाडी येथे श्रीयुत सूरज पाटील यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती आहे. तर यांच्या डाळिंबाच्या प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकची प्रत्येक उत्पादनं वापरलेले आहेत आणि त्यांची कसे कसे रिझल्ट आले आणि कशा पद्धतीचा प्लॉट त्यांचा सक्सेस झाला, तर त्यांच्याकडून त्यांच्या डाळिंबाची यशोगाथा आपण ऐकणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव सूरज महादेव पाटील, राहणार आटपाडी, जिल्हा सांगली. शेतकरी मित्रांनो, हा माझा डाळिंबाचा प्लॉट आहे, सहाशे झाडाचा.
किती झाले?
ओके, सहाशे झाड आहे सगळे.
हा,
अं, सहाशे झाडं तर अं, किती अंतर ठेवलं म्हणजे लावताना कसे?
बारा अकरा बाय सात,
अकरा बाय सात,
ओके. आणि अं, सगळ्यात महत्वाचं ही किती तारीख किती आहे एप्रिल?
सतरा
एप्रिल सतरा तारीख.
हा,
सतरा फेब्रुवारी.
सतरा फेब्रुवारी.
सतरा फेब्रुवारी आहे. तर अं, म्हणजे कसं नियोजन केलं सुरुवातीला, काय अडचणी आल्या तुम्हाला सेटिंग करताना?
सेटिंग करताना हे कळी निघत नव्हती.
हम्म.
परत हे मी नरक
नळ नळकरीचं प्रमाण जास्त.
प्रमाण जास्त होतं नरकळीचं, तर त्याच्यासाठी काय काय प्रयत्न केले?
जास्त निघत होती. हां,
हम्म.
त्यासाठी बायोसृष्ट
नाही नाही, मग अगोदर काय प्रयत्न केले, किती पैसे खर्च झाले
आधी वीस हजार रुपये गेलं
रासायनिकला
विषय रासायनिकला खर्च झाला तेवढा
रासायनिक. हां हां,
खर्च गेले? तुम्हाला काय म्हणजे त्याचा रिझल्ट भेटला का?
त्याचा.
रिझल्ट नाही भेटला.
म्हणजे ते पैसे वीस हजार पाण्यातच गेले, त्याचा काय फायदा झाला
हां,
हम्म.
नाही.
परत मग ह्यांचे प्रोडक्ट घेतलं रामा ॲग्रोटेकचं.
प्रोडक्ट घेतल्यानंतर तुमचा विश्वास होता की बाबा कळी निघेल म्हणून?
नव्हता, विश्वास नव्हता.
सुरुवातीला विश्वास नव्हता,
कसं कॉन्टॅक्ट कसं झाला सरांबरोबर तुमचा?
ते आमचे करगणी जे आत्तीची पोरगी आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट हा सरांचा
दिला सरांचा कॉन्टॅक्ट दिला.
कॉन्टॅक्ट दिला,
दिला.
मग सुरुवातीला ज्यावेळेस सर तुमच्याकडे आलते, ही केंड डर्म बघून असा विश्वास बसत होता का एवढ्यात डाळिंब येईल म्हणून, म्हणजे काळं पाणी म्हणून?
नव्हतं नव्हतं बसत. हां, नव्हतं.
सुरुवातीला विश्वास बसत नव्हता. काळ्या पाण्याने आपल्याला कळी निघाली ह्याची गॅरंटी नव्हती.
हां, नव नव्हती.
तरी जे दोन चार लोक आली त्यातनं ती बी म्हणली बाबा कळी निघत नाही, तुम्ही कशाला नाद करू नका.
हां हां हां,
पण मी काय म्हणलं तुम्हाला की बाबा पंधरा दिवसामध्ये तुम्ही बघा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट जाणवला त्याच्यानंतर पंधरा दिवसामध्ये पूर्ण कळी निघाली.
कळी निघल म्हणून सांगितलं. कळी निघली पूर्ण. हां,
त्याच्यानंतर तुम्ही मला फोन करून काय सांगितलं?
कळी निघली म्हणून.
बरं, त्याच्यामध्ये तुम्ही किती फवारण्या घेतल्या आणि काय काय डोस सोडले खाली?
खालनं पहिल्यांदा रामा मॅजिक, रामा गोल्ड फवारा मारला आणि परत बायोसमृद्धीचं कॅन सोडलं, डाळिंब पेशलचं कॅन सोडलं.
डाळिंब स्पेशल. हां हां, डाळिंब स्पेशल. हां हां,
परत फवारा दुसरं
बरं, ते झाल्यानंतर तुम्हाला हां
मला सुरुवातीला मला काय म्हणायचं आहे की सुरुवातीला तुम्ही वीस हजार खर्च केला तरी कळी निघली नाही.
नाही की निघली.
रामा ॲग्रोटेकच्या किती खर्चात कळी निघली बरं?
माझं पंचवीस हजार रुपये गेलं सगळं मिळून
हं
नाही नाही, सुरुवात सुरुवात ज्यावेळेस
आतापर्यंत.
सुरुवात
वीस हजार पंचवीस घालवलं, पण रामा ॲग्रोटेकचे किती केंड म्हणजे
सुरुवात
किती किती केंड सोडली सुरुवातीला?
सुरुवात एक केंड सोडल्यावर निघलं म्हणजे किती खर्च साधारण दोन केंड?
सुरुवातीला दोन कॅन्ड सोडली मी.
किती खर्च? एक चार पाच हजार, पाच हजार रुपये,
पा फवाऱ्यासकट पाच हजार रुपये आला.
म्हणजे जी पंचवीस हजारात झालं नाही ती पाच हजारात झालं,
पाच हजार रुपये खर्च आला, पाच हजार झालं.
हां, पाच हजारात झालं.
म्हणजे हे मान्य विश्वास बसला का मग?
हां, होय होय,
म्हणजे तुमचा विश्वास नव्हता, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विश्वास नव्हता.
विश्वास नव्हता.
म्हणजे जे रामा ॲग्रोटेक बोलतं ते करून दाखवतं का?
हां, होय होय, करून दाखव.
म्हणजे तुम्हाला कळी म्हणावं अशी निघली का?
निघली की.
सेटिंग किती झाली बरं?
सेटिंग शंभर आहे, नव्वद,
हां, हां
दाखवू शकता म्हणजे कशी सेटिंग वगैरे, फळधारणा कशी?
शंभर, ऐंशी, नव्वद, शंभर
दाखवू शकता.
ची फळं आहेत.
हां, साईज वगैरे कशी?
साईज हाय चांगली आहे.
हं.
मग आता पुढं कसं कसं नियोजन साईजसाठी तुम्ही, मी तुम्हाला काय काय सांगितलं आणि कुठलं कुठलं प्रोडक्ट वापरायला सांगितलं. आपण एक डोस पण करणार आहे आता उद्याच्याला, तर सांगा ते पण.
हा डोस करणार आहे. बा बायोसृष्टी आणि होईल की शंभर टक्के.
हां, बायोसृष्टीने साईज होईल याची गॅरंटी आहे का तुम्हाला? शंभर टक्के. ओके.
कसे आहेत रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आता जर बघितलं तर म्हणजे इतर शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे का?
चांगले आहे ते प्रोडक्ट. हा वापरली पाहिजे.
म्हणजे आणि बाकीची विशेषतः निमकरंज आपलं जे प्रोडक्ट आहे.
निमकरांचं तेलकटसाठी चांगला आहे,
जोडून देतोय तुम्हाला, जोड जोडून देतोय अजूनही.
जोडलेले पण जोडलेले बी.
आमचं सक्सेस झाल्यामुळे आम्ही जोडून देतोय.
हां हां हां.
बरं बरं बरं.
असं सक्सेस करा.
निमकरंजचा रिझल्ट कसा आहे काय?
चांगला आहे रे निमकरंजचा.
निमकरंज किती दिवसाला फवारलं तुम्ही, काय सांगसाल निमकरंज बद्दल?
निमकरण आठ पंधरा दिवसातनं फवारत फवार मारत होतो.
हां, होय.
वातावरण खराब झाल्यावर जरा दाट.
वात
एक पुढं तुम्ही औषध निमकरंज का कोण कोण फवारा कोण कोण घेतं?
आम्ही चौघजण.
आम्ही चौघ
चौघ जण.
चौघ जण.
काय फरक काय जाणवला निमकरंज मध्ये?
तेलकट येत नाही.
तेलकट वगैरे.
हां, म्हणजे तेलकट आमच्या झाडाला नाही, तीन झाडाला होतं ती पण कवर झालं.
बऱ्यापैकी आहे सगळं.
हम्म, हम्म.
निमकरंजमुळं काय फायदा झाला बागेला?
काय तेलकट नाही आलं, परत कीड नाही लागली.
कीड नाही लागली. बागेमध्ये राबता आता, म्हणजे पहिले ज्यावेळेस बाग सक्सेस होत नव्हती त्यावेळेस काय वाटत होतं ना, आता काय वाटतंय?
आता चांगलं वाटतंय.
होय, तुम्हाला काय वाटतं ते?
फेल गेलेले बाग आमचे पूर्ण भरले.
होय, आता समाधान वाटतं का बागेत आल्यावर? काय
हो.
होय,
वाटतं एकंदरीत, म्हणजे जे पहिले पैसे खर्च केले ते वसूल झाले असं वाटतं का?
हां,
हो.
इथून पुढं रामा ॲग्रोटेक बद्दल काय वाटतं, म्हणजे काय शेतकऱ्यांना काय सांगतं?
चांगलं सांगणार.
होय,
हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे, रिझल्ट आहे.
आहे का रिझल्ट आहे का? खरंच रिझल्ट आहे?
रिझल्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या बागेला रामा ॲग्रोटेकचे डाळिंब स्पेशल, रूट मॅजिक, तसेच Rama magic, steam grow, Rama gold, त्याच्यानंतर आता सध्या चालूला यांना बायोसृष्टीचा डोस चालू आहे साईजसाठी. तर इथून पुढे पण त्यांचं म्हणणं आहे की बाबा पुढचं रेस्ट पिरियड आणि पुढचं सगळं नियोजन आपण करूया. आणि आता ह्या स्टेजला, ह्या लेवलला बाग आहे, तर आपण पुढच्या नंतर हार्वेस्टिंगच्या आसपास आपण एक व्हिडिओ घेऊया पुढचा, किती माल निघेल, किती सेटिंग आहे आणि कशा पद्धतीचा माल क्वालिटीचा असेल ते आपण पुढच्या भागात बघूया. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण Hari.
Thank you. तुम्ही बाग आमची फेल गेलेली सक्सेस केल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.